ओम शांती. 7 मार्च 1993. या मुरलीचे नाव आहे होळी साजरी करणे म्हणजे श्रेष्ठ आणि पवित्र बनणे. आज बाप दादा आपल्या सर्व श्रेष्ठ आणि पवित्र मुलांना पाहत आहेत. आधीपासून संगमपर्यंत पहा. तुमच्या इतके कोणी श्रेष्ठ वा पवित्र बनले आहे का? तुमचे जितके श्रेष्ठ पद वा श्रेष्ठ स्थिती असते तितकी कोणत्याच धर्मपित्याची वा महान आत्म्याची नसते. कारण तुम्ही सर्वात श्रेष्ठ भगवंताद्वारा डायरेक्ट पालना, शिक्षण आणि श्रेष्ठ जीवनाची श्रीमत घेणारे आहात. अनादी काळातही बापाच्या समीप तुम्ही राहता आणि आदी काळातही सृष्टीचक्राच्या सतयुगामध्ये देवपद प्राप्त करणारी तुम्ही आत्मा आहात. देव आत्म्यांचा आदी काळ पण सर्वश्रेष्ठ आहे आणि साकार मनुष्य जीवनात सर्व प्राप्ती संपन्न श्रेष्ठ आहात. सृष्टीचक्रामध्ये देवता जीवन असे जीवन आहे की जिथे तन, मन, धन, जन चारही प्रकारच्या सर्व प्राप्तिया आहेत. द्वापरमध्ये तुमचे जे चित्र बनतात म्हणजे तुम्ही पूज्य आत्मा बनता. पूज्यमध्येही सगळ्यात विधिपूर्वक पूजा देवात्म्यांचीच होते. तुमचे सगळ्यांचे मंदिर बनले आहेत. आता या संगम युगातही तुम्ही श्रेष्ठ ते श्रेष्ठ ब्राह्मण आत्मा आहे. ब्राह्मण सो फरिश्ता बनता. अनादी, आदी, मध्य आणि आता अंतमध्येही श्रेष्ठ बनले ना? इतका नशा आहे. श्रेष्ठ आत्म्याचा रुहानी नशा. पूर्ण चक्रमध्ये श्रेष्ठही आहात आणि पवित्रही आहात. संपूर्ण पवित्रतेची परिभाषा खूप श्रेष्ठ आहे आणि सहजही आहे. संपूर्ण पवित्रतेचा अर्थ आहे स्वप्नातही अपवित्रता मन आणि बुद्धीला स्पर्श झाली नाही पाहिजे. यालाच म्हणतात खरे वैष्णव.
सहज पवित्रता धारण करणारे तुम्ही आत्मा आहात. सहज आहे कारण हिंमत मुलांची आणि मदत सर्वशक्तिमान बापाची, म्हणून असंभव ही संभव झाले. पूर्ण चक्रामध्ये पहा, फक्त देव आत्माच आहेत की ज्यांचे शरीरही पवित्र आहे आणि आत्माही पवित्र आहे. आणखी जे पण आले आत्मा पवित्र बनून जाईल, पण शरीर तर पवित्र नसते ना. तुम्ही ब्राह्मण जीवनात असे पवित्र बनता की जे शरीर प्रकृती पण पवित्र बनवून टाकतात. तुम्ही अलौकिक रुहानी होळी साजरी केली म्हणून पवित्र बनले. सगळ्यात अविनाशी रंग आहे बापाच्या संगतीचा रंग. जसा संग असतो तसा रंग लागतो. बापाच्या संगतीत राहा, रंग लागूनच जाईल. बापाला कंबाईंड रूपामध्ये अनुभव करा. असा अनुभव नेहमी नेहमी स्मृतीमध्ये आणा, मग स्मृती स्वरूप बनून जाल. जितका कंबाईंड रूपचा अनुभव वाढत जाईल तितके ब्राह्मण जीवन प्यारे आणि मनोरंजक अनुभव होईल. जुने संस्कार आले तरी असा विचार करा, मर्जीवा बनले तर जुने सगळे संपले. नवा जन्म धारण केला तर नवे संस्कार पाहिजे. नेहमी विचार करा, ब्राह्मण जीवनात बाबांनी काय काय दिले. नेहमी विचार करा, अनेक वेळा मीच बनली आहे आणि आताही मलाच बनायचे आहे. ओम शांती.